नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील नियमितपणे जे आपल्या अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय अशी खुशखबर व महत्त्वपूर्ण अपडेट आहे. म्हणजेच की 12 ऑगस्ट 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेकरता निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका, खाजगी बँका अल्पमुदत पीक कर्ज घेणारे शेतकरी जे आहे ते पीक कर्जाची काही परतफेड आहे ते 30 जूनपर्यंत करतात. अशा शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून 4% व केंद्र शासनाच्या माध्यमातून 3% अर्थात 60% दराने व्याजाची सवलत दिली जाते. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून नवीन नियमानुसार 3 लाख रुपयापर्यंतची पीक कर्ज हे बिनव्याजी पीक कर्ज देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांना अल्पमुदतीची पीक कर्ज ज्यांना 60% व्याजदर हे सरकारच्या माध्यमातून सवलत दिली जाते. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ही योजना राबवली जाते. म्हणजेच की आता शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये त्यांची 60% रक्कम व्याजाची जी रक्कम आहे ती साधारणपणे सप्टेंबर महिन्यामध्ये क्रेडिट केली जाते. यावर्षीसुद्धा पात्र शेतकऱ्यांच्या व्याजदरामध्ये सवलत देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून निधी मंजूर करण्यात आलेला आहे. 2025-26 करता या वर्षाकरता राज्य शासनाच्या माध्यमातून 100 कोटी रुपयाचा निधी तरतूद केली आहे. यांच्याचपैकी आता 60 कोटी रुपयाचा निधी म्हणजेच की 12 ऑगस्ट 2025 रोजी करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यांच्या अंतर्गत फक्त आणि फक्त अल्पमुदत पीक कर्ज घेतलेले आहे, जे विविध मुदतीसाठी आपल्या पीक कर्जाची परतफेड करतात ते शेतकरी पात्र होतात. म्हणजेच की थकीत कर्ज असलेले जे मध्यम मुदत, दीर्घ मुदत कर्ज असतील ते शेतकरी या योजनेच्या अंतर्गत पात्र नाहीत. यांच्या अंतर्गत फक्त आणि फक्त अल्पमुदत पीक कर्ज घेतलेले शेतकरी त्यांना ही योजना लागू होते. म्हणजेच की आता बँकांच्या माध्यमातून व्याजदराच्या माध्यमातून दिली जाणारी जी सवलत आहे ती व्याज घेतलं जातं, परंतु बऱ्याच साऱ्या बँका शेतकऱ्यांच्या व्याजाची वसुली केली जाते. राज्य शासनाच्या माध्यमातून सवलत दिल्यानंतर त्या शेतकऱ्यांना व्याज परत दिलं जातं. ज्यांच्या कुणाचे व्याज हे पीक कर्ज भरताना कापलेले असतील अशा शेतकऱ्यांना, ज्या अल्पमुदत पीक कर्ज घेतलेले असतं शेतकऱ्यांना सवलतीची रक्कम खात्यांमध्ये क्रेडिट केली जाईल. व महत्त्वपूर्ण असा GR तुम्ही maharashtragovernment.in या संकेतस्थळावरती तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.